S I P कोणत्या तारखेला सुरू करायची हा प्रत्येकालाच प्रश्न पडत असतो आणि प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्याला फायद्याची तारीख असावी. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला लक्षात येईल की कोणती तारीख ठरवायची ते. नमस्कार, मी Bhujangrao Shelake. आज आता आपण पाहणार आहोत की S I P कोणत्या तारखेला केल्यानंतर जास्ती फायदा कशात होत होते. खरं तर म्युच्युअल फंडमध्ये फायदा हा लॉंग टर्म मध्ये होत असतो. आपण जितक्या वेळ इन्व्हेस्टेड राहतो तितक्या वेळ हा आपल्याला जास्तीत जास्त हा फायदा आपल्याला भेटत असतो. आता आपण ऍक्च्युअली डेटा पाहणार आहोत, कोणत्या तारखेला किती फायदा झालेला आहे, कुठल्या तारखेला आपण इन्व्हेस्टमेंट एस I पीच्या माध्यमातून केली तर त्याचे जास्तीचे रिटर्न्स कुठल्या डेटमध्ये आहेत ते आता आपण पाहणार आहोत. मी आता एक रिसर्च डेटा तुमच्यासमोर सादर करतोय, तो आहे व्हाईट ओक कॅपिटल या म्युच्युअल फंड एएमसी न तो एक रिसर्च पेपर डेव्हलप केलेला आहे. त्या रिसर्च पेपरमध्ये साधारण मागच्या सत्तावीस वर्षांचे डेटा कलेक्ट केलेला आहे आणि त्या सत्तावीस वर्षांमध्ये हे डिसाईड करायचा प्रयत्न केलेला आहे, हे अनालिसिस करायचा प्रयत्न केलेला आहे की एक तारीख पासून अठ्ठावीस तारखेपर्यंत S I P जर चालू केले असते तर कुठल्या तारखेला जास्तीचे रिटर्न आले असते. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय की एक ते अठ्ठावीस तारखेपर्यंत कोणत्याही डेटला जरी तुम्ही S I P चालू केली तरी हा डेटा सेम आहे. यावरून आपल्याला एक लक्षात येतं की S I P ची तारीख कोणती आहे हे महत्वाचं नाही, तर तुम्ही लॉंग टर्म मध्ये S I P चालू करणं हे महत्वाचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या हातात कॅश फ्लो किती तारखेला येतो ते महत्वाचं आहे. तो कॅश फ्लो आला रे आला की आपण S I P मध्ये गुंतवणूक करण्यासाठी ती डेट फिक्स करणं अत्यंत महत्वाचं आहे. I hope या डेटाच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात आलं असेल की कोणत्याही डेला जर एस I पीच्या माध्यमातून तुम्ही गुंतवणूक करत असाल तर ते फायद्याचीच ठरते, प्रोव्हाइडेड ती लॉंग टर्म राहिली पाहिजे. हा व्हाईट ओकचा रिसर्च पेपर तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही नक्की मेसेज करा, मी तुम्हाला शेअर करीन हा डेटा. सो I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण राहील. धन्यवाद.